माणसं फोडली कोणती हो? माणसं फितवली ह्याच मातीतले सुलतानजी जगदाळे, उतरावळीचे खंडोजी खोपडे. हे लोबापायी, वतनाच्या लोबापायी, फक्त वतनाच्या लोबापायी फितूर झाले, खानाला जाऊन मिळाले. आता खान विजापूरला निघाला, महाराजांना माहित होतं. त्यावेळी महाराज शिवापुरास होते बरं का. खान जसा जसा पुढे सरकला, महाराज प्रतापगडाचे काम महाराजांनी पूर्ण करून घेतले होते. वर्ष होत आले होते प्रतापगडाचे काम पूर्ण करून. यावेळेस सुद्धा राजांनी परत फेरबदल केली जी होती ती आता 7,000ची पागा, 3,000चे शिलेदार असं मिळून 10,000वर पोहोचलं. पायदळही राजांचं तेवढंच झालं, लक्षात घ्या.